मुंबई अहमदाबाद महामार्गालगत असलेलं ढेकाळे गाव गेल्या तब्बल दहा दिवसांपासून मोबाईल नेटवर्कशिवाय ठप्प आहे. दहा दिवसांपूर्वी जिओ कंपनीच्या मोबाईल नेटवर्क टॉवरमध्ये बिघाड झाला, पण आजवर कंपनीकडून दुरुस्ती करण्याची तसदीसुद्धा घेतली गेलेली नाही. नेटवर्क नसल्याने केवळ ढेकाळेच नव्हे तर गांजे, जानसाई, खैरे, सुळशेत, वेहलोली आणि बामरोठे या गावांतील ग्रामस्थही प्रचंड गैरसोयीचा सामना करत आहेत. महागडे रिचार्ज करूनही फोन कॉल लागत नाही, इंटरनेट बंद आणि संपर्क तुटल्याने ग्रामस्थ अक्षरशः हवालदिल झाले आहेत. ग्रामस्थांचा आरोप आहे की वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर टॉवर सुरू ठेवण्यासाठी जिओ कंपनीकडे जनरेटरचीही व्यवस्था नाही. त्यामुळे टॉवर बंद पडतो आणि लोकांना नेटवर्कशिवाय कोंडमारा भोगावा लागतो. या निष्काळजीपणामुळे आज जिओच्या ग्राहकांचा कल थेट एअरटेलमध्ये पोर्टिंगकडे वळला आहे. कंपनीकडून लाखो रुपये उकळले जातात, महागडे रिचार्ज भरायला लावले जातात, पण गरज असताना सेवा मात्र ठप्प.
तुमचा नेटवर्क नसल्यामुळे काय तुम्हाला समस्या निर्माण झालेल्या आहेत?
गावोगावी not reachable, हेच जिओचे खरे चित्र आहे का, असा संतप्त सवाल आता ग्रामस्थ विचारत आहेत.
मी ढेकाळे गावचा रहिवासी आहे. इथे गेले पंधरा दिवस जिओला रेंज नाही आहे. आम्ही इमर्जन्सीमध्ये कोणाशी संपर्क साधू शकत नाही, काय नाही. बऱ्याचशा अडचणी येत आहेत. कोणी हॉस्पिटलमध्ये असले तर संपर्क होत नाही. जिओनी लवकरात लवकर काम हे करून नेटवर्क चालू करावा. गेले तीन महिने झाले, मी सांगतो, माझा दहा दहा वर्ष झाला हाच नंबर आहे जिओचा, पण आता अशी वेळ आहे का आम्हाला कधी एअरटेलमध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर जिओनी याची दखल घ्यावी आमची.